सीसीआय खरेदी केंद्रांमुळे कापसाला चांगला हमीभाव मिळतोय. 11 वर्षांनंतर Hingoli मध्ये सीसीआय खरेदी केंद्र उभारण्यात आलेलं आहे. कापसाला 7,725 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळतोय.
शेतकऱ्याचं पांढरं सोनं म्हणलं जाणारं जे आहे कापूस खरेदी आता Hingoli शहरामध्ये सुरू आहे. खरं तर तब्बल 11 वर्षानंतर जे आहे त्या ठिकाणी सीसीआय केंद्र सुरू झाले, कारण विविध कारण जे आहेत हे सीसीआय केंद्र बंद पडलं होतं आणि आज कुठे हे सीसीआय केंद्र सुरू झाल्यामुळं शेतकऱ्याच्या पांढऱ्या सोन्याला जो आहे तो चांगला भाव मिळतोय. जवळपास 7,725 रुपये जो आहे त्या प्रति क्विंटल भाव या ठिकाणी मिळत असतोय. कारण गेल्या अनेक वर्षापासून जे आहे तर हे सीसीआय केंद्र बंद होतं, त्यामुळं शेतकऱ्यांना जे आहे ते कवडीमोल दरानं आपलं पांढरं सोनं विकावं लागत होतं. मात्र हे सीसीआय केंद्र सुरू झाल्यामुळं आज कुठे या पांढऱ्या सोन्याला जे आहे ते चांगला दर मिळतोय. खाजगी बाजारपेठेमध्ये 6,800 ते 900 रुपये दर मिळतोय, मात्र या ठिकाणी जे आहे तर 7,725 रुपये प्रति क्विंटल जो आहे असा दर मिळतोय. आपण बघताय या ठिकाणी जी अशी मोठी गर्दी जी आहे ते शेतकरी झाली आहे. कापसाला जो आहे ते चांगला उत्तम भाव मिळतोय. कापसाचं उत्पादन देखील जिल्ह्यामध्ये चांगलं झालेलं आहे. त्यामुळं आता या पांढऱ्या सोन्याला योग्य वेळी चांगला भाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात जे आहे तर समाधानाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.